किती भारी झाले ते बघा कुरवड्या.
मस्त झाले ते सगळे कलरचे आहेत त्या.
तीन कलरच्या आहेत.
ही भारी दिसते कलर गुलाबी बघा.
बरं झालंय पीठ आता.
दोघं वर्षा बघ तारखे चालते काय का बघ बरं गिंडुळ्याच पडते का नाही तू सांग बरं मला.
केलंय.
कसं दिसतंय कोरडा हिचा व्हिडिओ मध्ये?
हाय चांगलं.
चांगलं आहे का? आमचा अण्णा आज व्हिडिओ काढतोय.
पांढरं सुपट आहे का?
हो, लय घट्ट झालंय.
घट्ट झाली. पाणी होतो काय मग? बरे अण्णा, पाणी होतो का?
वता थोडं.
आणि कुरवडे पातळ झाले हो. हं? किती होतं वर्षात?
300 होते.
आज आमच्या वर्षाताईच्या कुरवड्या मैत्रिणीनं घरच्या.
घरी केले ते.
घरी केले ते आज. आता विकतचं देऊ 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 घरी आम्हाला कुरवडी नाही खायला.
कायच भेटत, सगळं ऑर्डरीचंच काम येतंय, घरचं काय
जरा कमी आहे थोडं आता, थोडं आलंय आलंय अजून, पण जरा आता थोडं कमी आलंय. करत आता होत आलंय बरंच, लय लोड झाला 8 दिवस आहे ना.
हो.
आता आमच्या बी करायच्यात घरच्या दोन शहराच्या, ह्यांच्या दोन तीन शहराच्या साफकपडे करायच्यात आम्हाला. घरी काय नाही, आता पावसाळा आला. अजून 15 दिवसांनी वारण कावरण सुटेल.
पाणी घेतात पाहतात ते.
करू का मग? स्टॉप कर.
किती आहे ना पाणी?
कुठं जायचं स्टॉप करा.
इथं स्टॉप करायचं आहे तिथं. म्हणून आज काय करायला चाललं दिसतंय का मला? चुलीवरचा चीक, चुलीवर करू करू डोळं जायची.
पाणी गळतंय डोळ्यात.
लय जर लागतंय.
आले आता.
चला, शिजत घालायला कुरवडे मैत्रिणी.
हम्म.
आता काय म्हणाय काय म्हणणार, काय बोलावं ते कळत नाही रोज. नाही लागायचं पाणी.
लागत नाही म्हणून.
रेशन आलं बाई. अण्णा स्टॉप कर.
केला.
आज मस्त कलरच्या कुरवड्या.
गरम आहे पाणी.
होय अहो.
त्यात कुठलं गरम?
कुठलं?
बाटलीत.
इकडे इकडे फिरवायचा बाळा मोबाईल.
म्हणा काय तर.
हा?
त्याला नाही काय होत.
काय तर म्हणू होय. काय म्हणावं बाळा, रोज करतोय कुरवड्या, आज नुसत्या कलरच्या कुरवड्या.
भांडे घासून घासून कुठं येते.
मामीला दाखवू नको, आजीला दाखवू नको.
अजिबात ना.
नंतर आमच्या आजी खरं. बसा इथं बघा.
हा, काय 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 म्हणलं?
हात दुखतोय म्हणते, कुठं कुठं दाबते इथं.
होय.
हो. पुन्हा म्हणते दवाखान्यात नाही.
काय करायचं आता?
बाई, इतक्या लवकर घातलं तरी कसं उकडतंय हो? टिपावर कसं मामी येत असलं तरी तुम्हाला.
तिथं डबा आहे की मग?
वाकून वाकून कुठं होय ग?
तो आता तिथं डबा आहे.
हा?
डबा घ्या की तुम्हाला. हो हा. अण्णा, कशा येते?
ना.
छान आहे ते का?
छान आहेत का कुरवड्या?
हो.
कलरचे येते बघा आज. मस्त मस्त कलर लागले ते.
आज घरी करायच्या कलरच्या मस्त.
हा, एक दिवशी नुसते पांढरे शुपट करायचे.
नुसते पांढरे.
आज एकच कलर.
नाही.
नाही, अजून घालायचा की.
का दोन तीन घालाय.
स्टॉप करता बरं थोडा.
पण ना.
आज कलर घालू घालू काम चाललंय.
हं. आज कलरच आहे ते बघा नुसतं.
उद्या कुठले द्या?
उद्या उद्या खारुड आहे त्या शाबूच.
उद्या खरवड, शाबूचं खरवड.
होय.
बस का हो? मग कलर कमी पडला काय हो?
हा हा, टाका थोडं.
टाका. खरवड खायचंय त्यामुळे पण निघा ना.
तुम्हाला दाखवू? तिथं थोडी का जागा ठेवली?
वर्षाला बसायला राखा.
हा, नाही नाही, अण्णाला व्हिडिओ कोणी काढला?
कोंबड्या येते ते म्हणून हा नाही.
अण्णाने.
किती भारी झाली ते बघा कुरवड्या.
मस्त झाले ते, मस्त कलरचेच आहे ते बघा.
आणि कुरवड्यामध्ये सांडगं पण घातलेलं.
काढा तर 2 मिनिटात चांगला दाखवा आम्हाला बी इकडं बघूला करत वर्षात.
खरवड खाया या खरवड.
लागलंय का बघा, लागलंय का खाली बघा.
पातेलं खाली ही होईल.
नाही निघत बाई. गोळा घालायचा ह्याच्या लोण्याच्या गोळ्या.
तिखट लय होतं हो.
तीन कलरच्या घातले ते बघा कुरवड्या.
अन्नाला येडा व्हिडिओ काढ.
तायडी तायडी.
येईल की यायचं म्हणते ना बाबा 2-3 दिवस.
तायडीला बी येड.
करा.
हे बाई निघा ना.
हे 1 मिनिट आणि 7 सेकंद झाला.
बस झालं बस.
बस झालं.
मग असतील किती? आ बस की गोळा झाला किती?
बोलू दे की मनीष टाके आपली जाऊ टेलरी नाही की आपली माहिती तर व्हायला पाहिजे की त्यांना. ऑर्डर आहे ना होय.
वर पाठवा की ऑर्डर टेलरिंगची.
मग येते लगेच तुला. हे किती राहिले झाले ना?